संतोष ड्रायव्हर बेरडमाची. तास क्रमांक पाच शिवशाही डेव्हलपर्स कुमारी दिविशा रवींद्र आंग्रे आंग्रेवाडी आणि तास क्रमांक तीन श्री खंडोबा प्रसन्न पक्षाशिवा fans club Japan rifle fans club Devikhindi. या तिन्ही गाड्यांना या ठिकाणी पळालं. या तिन्ही गाड्यांना उत्तेजनार्थ क्रमांक. आजच्या या मैदानातील चार नंबरचे मानकरी चार नंबरचे मानकरी आहेत. तास क्रमांक चार वरून पळालेली गाडी करण पवार नवसारी या गाडीचा क्वार्टर फायनलचा चौथा क्रमांक आला. आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकरी तास क्रमांक सहा वरून पळालेली गाडी साई गाडगे मायणी या गाडीचा तिसरा क्रमांक आला. आणि आजच्या या मैदानातील दोन नंबरचे मानकरी तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी शिवशंभो प्रसन्न कुमारी कार्तिकी महेश वावरे नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरस या गाडीचा दुसरा क्रमांक आला. आणि अमरापूरकरांच्या मैदानातील क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मानकरी आदित्य पाटील पेठ रायफल प्रेमी येडे मचिंद्र या गाडीचा क्वार्टर फायनलचा एक नंबर आला. फायनलचा
सुंदर असा आज या ठिकाणी आजच्या मैदानातील त्रेपन्न गट पळाले, सात सेमी या ठिकाणी पळाले आणि फायनलचा फेरा. आजच्या मैदानातील अमरापूरकरांच्या मैदानातील आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक सात वर नोंदली गाडी श्री सागर लकी शेठ मार्केवाडी गणेश पवार कमळापूर आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ पहिली गाडी ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली श्री सागरेश्वर प्रसन्न लकी सेठ मार्केवाडी गणेश पवार कमळापूर यांच्या नावावरती नसीब आजमावलं. उजवीला पळाला अमोलदाजी आसाम खलेडून श्याम कदम विठा आणि वैभव कदम विटेकरांचा चेंडू आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला सचिन आप्पा वावरे माळशिरस माळशिरसकरांचा साई. त्या आजच्या या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर असं भव्य दिव्य अमरापूरकरांचं मैदान आजच्या मैदानातील दुसरी उत्तेजनार्थ क्रमांकाची गाडी ठरली. तास क्रमांक सहा वर नोंदली गाडी शंभू महादेव प्रसन्न तुपेवाडी ही गाडी दुसरी उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली शंभू महादेव प्रसन्न तुपेवाडी यांच्या नावावरती नसीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला संदीप उर्फ पिंटू सेठ मोडक केरबा सेठ मोडक वडकी पुणे यांचा कॉकटेल आणि त्याच्या जोडीला पळाला प्रभा प्रभाकर गणपत दिसले मल्हार मल्हार सेठ एरंडे सदाभाऊ बरकडे पिसुर्डी आणि विवेकभाऊ मोडक वडकी आणि राजेश शेती फार्मा मुरुमकरांचा किस्मत. त्या आजच्या या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर असं भव्य दिव्य अमरापूरकरांचं दुसरा बैल मैदान आणि आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला.